Prashant कोरटकरला कोर्टात हजर करण्यासाठी नेण्यात येत आहे, पण पोलीस स्टेशन बाहेर मोठ्या प्रमाणावर शिवप्रेमींची गर्दी झाली आहे. आताची मोठी बातमी आपण पाहतोय, पोलीस स्टेशन बाहेर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. कोल्हापुरात कोरटकर विरोधात शिवप्रेमी हे चांगलंच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आहे. विशाल, नेमकं काय घडतंय सध्या, तिथे काय स्थिती आहे?
नक्कीच दीपाली, Prashant Koratkar याला आता थोड्याच वेळात कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्यासाठी कोल्हापुरातल्या जुना राजवाडा पोलीस ठाण्याबाहेर आता मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे आणि आता काही क्षणातच कोरटकरला या जुना राजवाडा पोलीस ठाण्या येथून कोर्टामध्ये पोलीस जे आहेत ते घेऊन जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येनं शिवप्रेमी देखील या जुना राजवाडा पोलीस ठाण्याबाहेर जमलेले आहेत. घोषणाबाजी करत कोरटकरच्या विरोधात या घोषणा ज्या आहेत त्या सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून कोरटकर जो आहे तो त्याचा तपास लागत नव्हता, मात्र अत्यंत पोलिसांनी जो तपास केला त्याच्यानंतर काल कोरटकरला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर आज कोरटकरला कोर्टात हजर केलं जाणार आहे. कोरटकरचे जे जबाब जे आहेत ते नोंदवल्याची सध्या माहिती आहे. सकाळपासून जवळपास 4 ते 5 तासहून अधिक कोरटकरला पोलीस ठाण्यामध्ये ठेवण्यात आलेलं होतं. त्याचा जबाब जो आहे तो नोंदवून घेण्यात आलेला होता. या महिनाभरामध्ये कोरटकर कोणाशी संपर्क साधत होता, कोणाच्या संपर्कात होता याबाबतची माहिती देखील नोंदवण्यात आलेली आहे. कोरटकरनं नेमकं या सगळ्या प्रकरण घटनेमध्ये नेमकं काय आक्षेपार्ह विधान केलं याबाबतची सुद्धा माहिती त्याच्याकडून घेतली जात आहे. पोलीस ठाण्यामध्ये जवळपास 5 तासहून अधिक त्याला ठेवण्यात आलेलं होतं आणि रीतसर प्रक्रिया जी आहे ती अटकेची ती प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. काल कोरटकरला ताब्यात घेतल्यानंतर तेलंगणा इथल्या मंचियार इथून कोल्हापूर पोलिसांनी कोल्हापुरात सकाळी आणलं. सकाळी जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये आणत असताना दरम्यानच्या कालखंडामध्ये त्याची वैद्यकीय तपासणी देखील झाली आणि त्याच्यानंतर आता कोरटकरला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. कोल्हापूर सत्र न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर नेमकी त्याच्याकडून काय नेमकी साक्ष घेतली जाते किंवा काय नेमकं याबाबतची माहिती न्यायालय देतं याकडे देखील पाहावं लागणार आहे. मात्र सध्या जी दृश्य आहेत ती आपण पाहतोय ती कोरटकरला अगदी काही क्षणातच पोलीस जे आहेत ते जुना राजवाडा पोलीस ठाण्यामधून बाहेर काढतील आणि कोर्टामध्ये नेण्यासाठी सज्ज होतील. ही व्हॅन जी आहे ती व्हॅन पण आपण पाहतोय, कोरटकरला नेण्यासाठी व्हॅन जी आहे ती लावण्यात आलेली आहे. अगदी पोलीस स्टेशनच्या बरोबर दाराबाहेर ती व्हॅन लावलेली आहे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी ही जी व्यवस्था आहे ती लावण्यात आलेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो आपण पाहतोय. अगदी पोलिसांनी कोणतीही यामध्ये कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आहे ती खबरदारी जी आहे ती घेतल्याचं पाहायला मिळते. खरं तर थोड्या वेळापूर्वी शिवप्रेमी जे आहेत ते सुद्धा आक्रमक झालेले होते, घोषणाबाजी जी आहे ती केली होती. पोलिसांनी त्यांना शांतता राखण्याचं आवाहन देखील केलेलं होतं. तरी सुद्धा आता काही शिवप्रेमी जे आहेत ते घोषणाबाजी करतायत, आक्रमक होत आहेत. सकाळीच कोल्हापुरातल्या काही शिवप्रेमींनी पायतान दाखवून त्याचा जो निषेध आहे तो निषेध व्यक्त करू अशा ज्या प्रतिक्रिया आहेत त्या शिवप्रेमींनी दिलेल्या होत्या. मात्र आता सध्या जर पाहिलं तर कोरटकरला आधी काही क्षणातच कोर्टात नेलं जाईल आणि त्याच्यानंतर कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती पार पडेल. सध्या पूर्ण कोल्हापूरचा जुना राजवाडा पोलीस स्टेशन परिसर जो आहे तो बंदोबस्तात आहे. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे आणि ही व्हॅन जी आहे ती सुद्धा सज्ज आहे. कोरटकरला अगदी काही क्षणातच इथून घेऊन जातील आणि कोर्टात हजर करतील. कोर्टात त्याबाबतची सुनावणी देखील पार पडेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो जुना राजवाडा परिसरामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. अगदी काही क्षणातच दीपाली या कोरटकरला कोर्टामध्ये नेण्यासाठी पोलीस जे आहेत ते सज्ज आहेत.
विशाल, हे जे शिवप्रेमी आपल्याला दिसतात हे कुठल्या विशिष्ट संघटनेचे वगैरे आहेत का, कुठल्या पक्षाचे आहेत का, नेमकी काय अधिक माहिती मिळते, नेमक्या काय त्यांचं म्हणणं काय आहे?
कोल्हापुरातल्या विविध संघटना ज्या आहेत त्या संघटना सध्या एकवटलेल्या आहेत. कोरटकर विरोधात घोषणाबाजी करतायत. यामध्ये सर्वच कोल्हापुरातले नागरिक जे आहेत, अनेक शिवप्रेमी जे आहेत ते एकवटलेले आहेत. इतिहास संशोधक, इतिहास अभ्यासक indrajeet sawant यांना धमकी आणि chatrapati shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराज यांना यांचा जो अवमान आहे, अवमान केल्याच्या निषेधार्थ हे शिवप्रेमी जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर गेल्या महिनाभरापासून हे शिवप्रेमी जे आहेत ते एकच मागणी करत होते, कोरटकरला एकदा तरी कोल्हापुरात आणा. त्यानंतर ही शिवप्रेमी जे आहेत ते आज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आता कोरटकरला कोर्टात नेत असताना सुद्धा हे शिवप्रेमी जे आहेत ते कुठेतरी आक्रमक भूमिका घेत असल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या घोषणाबाजी करत त्याचा निषेध जो आहे तो देखील नोंदवताना दिसत आहे. दीपाली,
विशाल, इंस्टाग्रामवर पोस्ट व्हायरल झाली होती, पायताण घेऊन तिथे जमा व्हा असं आव्हान करण्यात आलं होतं आणि त्यामुळेच हे शिवप्रेमी तिथे आलेत का, नेमकं काय कारण आहे, कशा पद्धतीनं हा जमाव पांगवला जातोय?
नक्कीच काही थोड्या वेळापूर्वीच आपल्याकडे काही प्रतिक्रिया देखील आलेल्या आहेत की कोल्हापुरी पायतान दाखवून कोरटकरचा निषेध जो आहे तो व्यक्त केला जातोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलीस देखील यांना शांततेचं आवाहन देखील करतात. मात्र शिवप्रेमी जे आहेत ते कुठेतरी आक्रमक भूमिकेतच पाहायला मिळतात. त्यामुळे पोलीस सुद्धा सतर्क आहेत, कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी देखील घेत आहेत. मात्र या ठिकाणी जे शिवप्रेमी आलेले आहेत त्या शिवप्रेमींच्या हातामध्ये पायतान देखील आहे. त्यामुळे काय नेमकं या परिसरामध्ये आता कोरटकरला ज्यावेळेस बाहेर काढतील काय परिस्थिती असेल ते देखील पाहावं लागणार आहे. मात्र पोलीस जे आहेत ते कुठेतरी सतर्कच आहेत. त्यामुळे हा सगळा जो परिसर जो आहे तो कुठेतरी सध्या तणावाचं वातावरण देखील असल्याचं पाहायला मिळत आहे.
विशाल, अतिरिक्त कुमक मागवून घेण्यात आलेली आहे, कारण शिवप्रेमी आपण पाहतोय चांगलेच आक्रमक झालेले दिसत आहेत, अगदी पायताण घेऊन तिथे ते हजर आहेत, चोप द्यायचा विचार त्यांचा असं त्यांचं म्हणणं दिसतंय. नेमकं काय सध्या तिथे परिस्थिती?
नक्कीच सकाळपासून ज्या प्रतिक्रिया येतात, ज्या शिवप्रेमी या कोरटकर बाबत जे प्रतिक्रिया देतात त्या प्रतिक्रिया पाहिल्या तर कुठेतरी आक्रमक पाहायला मिळतात. आता सध्या सुद्धा ज्यावेळेस कोरटकरला बाहेर काढणाराची सध्या जी परिस्थिती पाहायला मिळते त्या दरम्यान सुद्धा मोठा जो जमाव जो आहे तो जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या बाहेर जमलेला आहे. हातामध्ये कोल्हापुरी पायतान देखील त्यांचे आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कुठेतरी पायतान दाखवून त्याचा निषेध देखील व्यक्त केला जाणार आहे. मात्र एक सगळे जी परिस्थिती पाहिली तर कुठेतरी आक्रमक स्वरूपातच शिवप्रेमी पाहायला मिळतात. मात्र पोलीस जे आहेत ते त्यांना शांततेचं अजूनही आवाहन करतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त देखील आहे आणि आता थोड्याच वेळात याला ज्यावेळेस बाहेर काढतील त्यावेळेस ते शिवप्रेमी आणखी मोठ्यानं घोषणा देखील करण्याची शक्यता आहे. दीपाली,
नक्कीच विशाल, हा जबाब नोंदवून घेतल्यानंतर साधारण नेमक्या कशा घडामोडी घडण्यात येणार आहेत, कारण नंतर कोर्टात हजर केलं जाणार आहे, त्यानंतर कशा घडामोडी घडतील?
नक्कीच दीपाली, खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून कोरटकरचा शोध तपास घेत होते. कोर्ट या सगळ्या घटनेमध्ये एक जर परिस्थिती पाहिली तर ही जी केस आहे ती कुठेतरी फोनवरून धमकी दिल्याचं प्रकरण आहे. या प्रकरणामध्ये इतिहास अभ्यासक indrajeet sawant यांचा फोन जो आहे तो पोलिसात त्यांनी जमा केलेला आहे. त्यांनी त्यांच्या आवाजाचे नमुने देखील दिलेले आहेत. मात्र या प्रकरणातली दुसरी बाजू म्हणली तर कोरटकरचा फोन जो आहे तो जमा केला, मात्र कुठेतरी फॉरवर्ड करून हा मोबाईल जमा केला का असा आरोप देखील त्यांच्या वकिलांकडून करण्यात आलेला. कोरटकरचा अद्याप आवाजाचे नमुने जे आहेत ते घेतलेले नाहीत. या सगळ्या प्रकरणामध्ये कोरटकरच्या आवाजाचे नमुने घेणं गरजेचं आहे. CDR report जो आहे तो महत्वाचा आहे. अगदी जो फॉरेन्सिक रिपोर्ट जो आहे तो येणं अद्याप आलेला नाही. मात्र तो आल्यानंतर सुद्धा आणखी काही या प्रकरणातल्या बाबी देखील उघडवण्याची शक्यता आहे. मात्र सध्या संपूर्ण महिनाभर कोल्हापूर पोलिसांनी जो तपास घेतला त्या तपासामध्ये नागपूरला जवळपास 2 वेळा हे जे पोलीस पथक आहे ते गेलेलं होतं. त्या पोलीस पथकानं ठिकठिकाणी तपासणी देखील केली. कोरटकरच्या पत्नीची देखील कसून चौकशी केली. पत्नीकडून सुद्धा जी काही माहिती मिळते ती माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर कोरटकर या महिनाभरात कोणकोणत्या व्यक्तींच्या संपर्कात होता याची देखील माहिती घेण्याचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांनी केलेला होता. कोरटकर दरम्यानच्या काळामध्ये चंद्रपुरात असल्याची माहिती देखील पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलीस जे आहेत ते चंद्रपूरला देखील रवाना झालेले होते. चंद्रपूरला एका हॉटेलमध्ये तो राहिला होता अशी माहिती देखील पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी चंद्रपूरमध्ये सुद्धा त्याची माहिती जी आहे ती घेण्याचा प्रयत्न केला. चंद्रपूरमधल्या हॉटेलमधील CCTV footage जे आहेत ते सुद्धा तपासण्याचा प्रयत्न केला. या CCTV फुटेजमध्ये नेमक्या कोण व्यक्ती आहेत, त्या कोरटकरच्या संबंधित आहेत का याचा देखील तपास कोल्हापूर पोलिसांनी करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर कुठेतरी हळूहळू कोल्हापूर पोलिसांना या कोरटकरचा सुगावा लागल्याची कुठेतरी माहिती जी आहे ती पाहायला मिळते. तेलंगणातून काल कोरटकरला अटक केल्यानंतर आज कोल्हापुरात आणण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर आता थोड्याच वेळात कोरटकरला या कोल्हापूर पोलीस जे आहेत ते कोर्टात. ही सगळी दृश्य पाहतोय आपण दीपाली, ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत ती आपण NDTV वर पाहतोय की कोरटकरला आता थोड्या काही क्षणातच बाहेर काढण्यात येतंय आणि पोलीस जे आहेत ते सतर्क झालेले आहेत, हालचाली ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. अगदी काही क्षणातच कोरटकरला कोल्हापूर न्यायालयात देखील नेण्यात येणार आहे. ही सगळी जी आहेत ती दृश्य पाहतोय. खरं तर कोल्हापूर कोर्टमध्ये न्यायालयामध्ये नेल्यानंतर त्याच्याकडून काही जबाब, काही साक्ष देखील घेतले जाण्याची शक्यता आहे. कोरटकरनं ज्यावेळेस जामीन मंजूर झाला त्यावेळेस असं सांगितलेलं होतं की हा जो धमकीचा फोन होता त्यातील आवाज माझा नाही आहे असं सांगण्यात आलेलं होतं. त्यानंतर कोरटकरला जामीन मंजूर झालेला होता. मात्र 18 मार्च रोजी ज्यावेळेस कोर्टानं हा जो जामीन आहे तो फेटाळला, त्याच्यामध्ये पोलिसांनी एक साक्ष दिलेली होती की हा जो मोबाईल होता संबंधित प्रकरणातला तो कोरटकरचाच होता, त्या मोबाईलमध्ये आवाज जो आहे तो सुद्धा कोरटकरचाच होता. त्यामुळं कोर्टानं याचा जामीन जो आहे तो कुठेतरी फेटाळल्याची परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळाली. आणि त्याच्यानंतर आता कोरटकरला अखेरचा जो पाहायला मिळते की कोर्टात जे आहे त्या दाखल करण्यात हजर करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर आता कोरटकरची जी आहे ती कुठेतरी साक्ष होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळं सगळी परिस्थिती जर पाहिली तर अगदी काही क्षणातच आता कोरटकरला कोल्हापूर सत्र न्यायालयात नेण्यात येणार आहे. दीपाली,
नक्कीच विशाल, त्याच्या सोबतचा जो मित्र होता त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलं होतं. त्या प्रकरणी सध्या काय माहिती कळते आपल्याला? जबाब त्याचा नोंदवण्यात आला आहे, काय कार्यवाही करण्यात आली आहे?
नक्कीच त्याच्या सोबत सुरुवातीपासून जो सोबत एक मित्र होता असं सांगितलं जाते की परीक्षित असं त्याचा जो मित्राचं नाव आहे त्याची सुद्धा चौकशी झाली, त्याला सुद्धा ताब्यात घेतल्याची माहिती जी आहे ती मिळते. त्याच्याकडून सुद्धा जबाब जो आहे तो नोंदवल्याचं पाहायला मिळते. या सगळ्या प्रकरणामध्ये जो त्याचा मित्र आहे तो देखील कुठेतरी त्याला मदत करत असल्याची माहिती जी आहे पोलिसांकडून मिळते. त्यामुळे त्याचा देखील जबाब फार महत्वाचा असणार आहे. या प्रकरणामध्ये त्याची देखील साक्ष महत्वाची असणार आहे. हे जे प्रकरण झालं ते मोबाईलमधून धमकी दिल्याचं प्रकरण होतं. या प्रकरणामध्ये नेमकं त्याला आता कोण कोण मदत केली हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. खरं तर कोल्हापुरातल्या शिवप्रेमींकडून एकच मागणी आहे की या सगळ्या प्रकरणाचा कोण नेमका सूत्रधार हे देखील पाहावं. indrajeet sawant यांनी सुद्धा प्रतिक्रिया देताना सांगितले होते की ही यंत्रणा जी आहे ती नेमकी यंत्रणा कोणाच्या सांगण्यावरून काम करते, त्या यंत्रणेचा शोध घ्यावा अशी जी मागणी आहे ती सुद्धा indrajeet sawant यांची होती. आता या कोरटकरच्या साक्षीनंतर नेमकी काय परिस्थिती असेल ते देखील पाहावं लागणार आहे. दीपाली,
नक्कीच विशाल, आपण पाहतोय की हे शिवप्रेमी वेगवेगळ्या संघटनेचे शिवप्रेमी एकत्र आलेत, मात्र राजकीय स्तरावरून सुद्धा टीका झाली होती. तर कुठली राजकीय नेते मंडळी तिथे आली आहेत का किंवा येणार आहेत का, याबद्दल काय माहिती कळते आपल्याला?
नक्कीच काल कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की त्याच्या संपर्कातील ज्या व्यक्ती होत्या त्यांचा तपास जो आहे तो घेतला जाणार आहे, त्यांचा जबाब जो आहे तो नोंदवून घेतला जाणार आहे आणि त्यानंतर त्या बाबी ज्या आहेत त्या कुठेतरी स्पष्ट होणार आहे. सध्या जर पाहिलं तर त्याच्या संपर्कातील जवळपास 3 ते 4 व्यक्ती जे आहेत त्यांची चौकशी झालेली आहे आणि या चौकशीनंतरच आता कोरटकरला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यामुळे हा सगळा तपासाचा भाग आहे. लवकरच या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या सुद्धा समोर येतील.
विशाल, आपण ही पाहतोय शिवप्रेमी आक्रमक झालेले आहेत, घोषणाबाजी सुरू आहे आणि कुठेतरी Prashant कोरटकरला एखाद्या मागच्या दरवाजाने किंवा दुसऱ्या मार्गाने घेऊन जाण्याची शक्यता आहे का?
दीपाली, आपण दृश्य पाहतोय कोरटकरला बाहेर आणलं जात आहे. ही दृश्य जी आहेत आता कोल्हापूर पोलीस जे आहेत ते कुठेतरी वेग धरतात. आपण सगळी दृश्य पाहतोय की अगदी काही क्षणात जे आहेत ते पोलीस जे आणतायत. मात्र जसं की या सगळ्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो लावलेला आहे. शिवप्रेमी जरी आक्रमक झाले असले तरी कोल्हापूर पोलिसांनी त्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे. सगळी परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र शिवप्रेमी हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. ज्यावेळेस कोरटकरला जुना राजवाडा पोलीस ठाण्यातून बाहेर नेण्याचा प्रयत्न करतील त्यावेळेस नक्कीच कोल्हापूर या शिवप्रेमींकडून त्याला पायतान दाखवण्याचा प्रयत्न देखील केला जाऊ शकतो, घोषणाबाजी देखील करण्याची शक्यता आहे. दीपाली,
नक्कीच हा जमाव पांगवण्यासाठी नेमकी कशा पद्धतीनं नियंत्रण मिळवलं जातंय विशाल? कारण बरेच शिवप्रेमी आहेत, चांगलेच आक्रमक झालेत, पोलीस बंदोबस्त दिसतोय आपल्याला, पोलिसांची व्हॅन आहे.
नक्कीच हा सगळा जो परिसर आहे तो अंबाबाई मंदिर आणि जुना या ठिकाणचा जो भवानी मंडप परिसरचा सगळा परिसर आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातून अनेक काही भागातून भक्त देखील येत असतात आणि त्याचबरोबर आता कोल्हापूरकर जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये पाहायचं झालं तर chatrapati shivaji maharaj असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील यांचा अवमान केल्यानंतर कुठे शिवप्रेमी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. आणि याच आता जुना राजवाडा पोलीस ठाणे परिसरामध्ये आता हे सगळे लोक जे आहेत ते जमलेले आहेत. यामध्ये ज्या ज्या लोकांना या संपूर्ण या सगळ्या केसबाबत माहिती आहे ते सगळे या जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या बाहेर मोठ्या संख्येने गर्दी करताना पाहायला मिळतात, मोठ्या घोषणा जी आहे ती करताना पाहायला मिळतात. आणि या सगळ्या आता पार्श्वभूमीवर पोलीस जे आहेत ते मोठ्या संख्येनं तैनात करण्यात आलेले आहेत. अगदी पोलीस व्हॅन जी आहे ती सुद्धा पोलीस ठाण्याच्या समोर आणून लावण्यात आलेली आहे, जेणेकरून कोणताही शिवप्रेमी जे आहे ते आक्रमक भूमिका घेऊन कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी जी आहे ती पोलिसांकडून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात येतोय. मोठी फौज जी आहे ती पोलिसांची तैनात करण्यात आली आहे. इथंच नाही तर कोल्हापूरच्या कोर्ट परिसरात सुद्धा मोठा पोलीस बंदोबस्त असणार आहे. कोल्हापुरातच आज संपूर्ण दिवसभर जो आहे तो कोरटकरच्या विरोधात या घोषणाबाजी करत असणारे शिवप्रेमी जे आहेत त्यांना कोल्हापूर पोलीस जे आहेत ते शांततेचं आवाहन जे आहे ते करण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे आता जे काही क्षणात ज्यावेळेस कोरटकरला ज्यावेळेस बाहेर काढलं जाईल त्यावेळेस शिवप्रेमी आक्रमक होण्याची नक्कीच शक्यता आहे. मात्र कोल्हापूर पोलीस जे यासाठी सतर्क आहेत.
नक्कीच
या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त आहे तो हे सगळं सांगतोय की पोलीस जे आहेत ते या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांना आव्हान देखील करतात, शांततेचं आव्हान देखील करण्याचा प्रयत्न करतात.
विशाल, तुम्ही असंच सोबत राहा. आपण पाहूयात शिवप्रेमींच्या नेमक्या काय भावना आहेत.
आम्ही कोल्हापुरी पद्धतीनं त्याला कोल्हापुरी चप्पल दाखवून त्याचं हे स्वागत करणार आहे आणि त्या नालायकाला पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे माझी, त्या नालायकाला देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करा, अन्यथा आमच्या शिवभक्तांच्या ताब्यात द्या. त्याला कोल्हापुरी हिसका या.
तर Prashant कोरटकरला आता कोर्टात आणण्यात आलेला आहे. आताचे महत्वाचे अपडेट आपण पाहतोय. Prashant कोरटकरला आता कोर्टात आणण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वी Prashant कोरटकरला त्याचा जबाब नोंदवण्यात आला आणि आता त्याला कोर्टात आणण्यात आलेला आहे. महत्वाची अपडेट.